छान आहे. तेच की. छान आहे.
अनु, सकाळ सकाळी आंघोळ केलीस का? हम्म?
शंभू शंभू केली असं.
पारसू, अय पारशा, आंघोळ केलीस का तू? आंघोळ न करता आंबा खायला लागलायस? होय. केसर अडकली तोंडात. सेवा चालू आहे. काय सोडू नको त्याला.
करून ठेवली.
एवढा आंबा खाल्लास तू? होय ना?
म्हणतो.
अनु काय करते?
अनु चपाती हे सर काढ की.
अनु तिकडे चपाती करते आणि तनु बघ तिकडे काय करते. अनु न खाल्लेलं सगळं अजून ही डबल खायला लागले काय?
आणू काय नीट खाते होय, बघून खाल्ल्यासारखं करते आणि.
अनुन ताटलेल्या कोया सगळ्या, त्याचा उरला सोडलेला रस सगळा निघतोय का रस त्यातनं काय? वड.
तू जा तिच्या संगतीला.
सोडू नको काय त्यातलं.
तुला नको. तिने काय नीट खाणार आहे काय?
साली सकट वडा लागले सगळे.
आणू कोणी खाल्ली, आणूला सांग नाही खाल्ली.
अनु, तू काय करायला लागलीस? चपाती करतेस तू? हो माझे छोटे शेफ.
फुगली.
कुणाच फुगली?
चपाती फुगली.
हम्म.
नो पप्पा करायला लागले बेटा.
मम्माला शिकवतेस?
ठेव, परत करायचे. नको आता पडशील डब्यावर उतर. हे डब्यावरून पडशील.
उगी भाजी तिकडे जाती बाई.
तुझ्या कोणी कवळ्या हातावर वर बसून भाजली होती. सासरवाडीला गेले असं वर बस, मग खाचील बेलण्याचं फटका सासूचा.
तुझा काय भरोसा नाही. सकाळपासून पाऊस चालू होता, आता थोडासा पाऊस कमी झालाय बघा. आणि कपडे अशी सगळीकडं गाडीवरती कुठं कुठं सगळीकडं असे टाकलेत कपडे, का तर कपडे काही सुकना झालेत आता ह्या पावसामुळं. आणि आज सकाळपासून पाऊस होता, आता थोडासा कमी झालाय पाऊस. आणि हे गेलेत भाजी आणायला, मी तर चिखलात नाही गेले. नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळपासून सुरुवात केली आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळपासून पाऊस, खूप पाऊस चालू होता. रात्री पण उशिरा सगळी म्हणजे पाऊस असल्यामुळं कसं सगळेजण आले हे महत्वाचं. थोडंसं पावसामुळं प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार ह्याच्यानुसार आले ना, वेळ झाला आम्हाला पण नंतर सगळं आवरायला. आणि पावसामुळं कसं कामच पटापटा काय होईना. रात्री खूप कंटाळा पण आला, सकाळी पण जरा उशिरा उठले, पावसामुळे उठलेच नाही. आणि त्यात आज रविवार असल्यामुळं तनुचे पण काही ट्युशन वगैरे काही नव्हती. गप्पा आणू मग त्यामुळं ना उशिराच आमचं आवरलं सगळं. आणि तर काल गिफ्ट ना बर्थडे खूप छान झाला अनुचा. सगळे जण बोलवले होते तेवढे सगळे जण आले. मी म्हटलं पावसाने येते नाही, पण नाही, सगळे आले. आणि गिफ्ट आणलेलं म्हणजे लगेच अनबॉक्सिंग केलं. अनुला पण आणि अक्षुला पण काही दम निघेना म्हणल्यानंतर हे अनबॉक्सिंग <laughs> केलेलंच आहे. आणि तुम्हाला गिफ्ट म्हटलं आता दाखवावंच. आणि तर हा ड्रेस तर माहितीच आहे तुम्हाला, काल घातलेला होताच, जो तिच्या पप्पांनी तिला आणला होता खास बर्थडे साठी. आणि ह्याच्यावरती असा स्कर्ट आहे मस्त असा, थोडासा वेगळं काहीतरी, कायम फ्रॉक फ्रॉकच होतंय म्हणून असं स्कर्ट आणि असं टॉप असा तिला आणला होता. आणि कलर पण ह्यावेळी थोडासा वेगळा आणला, असा कलरच तिच्याकडे नव्हता. आणि काय काढू नकोस की. आणि हा ड्रेस आणलाय इथल्या आमच्या शेजारच्या पतंगे काकू ज्या अनुच्या आहेत त्यांनी हा अनुसाठी आणलाय. त्यांनी पण असं स्कर्ट आणि टॉपच आणलाय. खूप छान आहे कलर, गोऱ्या माणसांना कसा आणि कलर कोणताही सूटच होतो. आणि ह्या दोन बाहुली एकसारख्या आल्यात. ह्यांचे मित्र एक आहेत सासणे सर, त्यांनी पण एक बाहुली आणली होती. आणि इथल्या ज्या लवटे मॅडम म्हणून आहेत त्यांनी पण सेमच बाहुली, अशा दोन बाहुली एकसारख्या झाल्या. पुस्तक दे गा अनु. आणि हे अनुला शिकण्यासाठी छान असं पुस्तक अनुला आवडलं. अश्विनी काकू अनुच्या ज्या आहेत त्यांनी आणलं होतं. हा काकून आणले ना. आणि हे रायटिंग बोर्ड, ह्याच्यावर इकडे पण ना लिहायला येते आणि इकडे खडून लिहायला येतं. आणि इथं ह्याच्यावर लिहायला पेन असा मिळालाय. टाकला काय तू? हा जो पेन आहे ना ह्याच्यावरती लिहायला येते खुडायला. तरी असं आहे. आणि ह्याच्यावर खडू पण मिळाले तिथं लिहायला. आणि असं डस्टर, त्या आणून डस्टरचं बाक मात्रच केलं, सगळं कापूस ओढून ओढून काढून, आहे की नाही. आणि दोघं ते मित्र आले होते, त्यांनी यायला म्हणजे त्यांना काही गिफ्ट आणायला जमलं नाही ना, म्हणजे पावसामुळं कसं ते आले घाई घाईत, मग त्यांनी आणलं पैसेच हातावर ठेवले आपले, तुला काय पाहिजे ते खाऊ आण, गिफ्ट आण म्हणून. आणि शूज आणलेत शेजारच्या आमच्या त्या खतीब मॅडम आहेत, त्यांनी अनुला खूप चप्पल आणू सगळ्यांची चप्पल घालते अनुला त्यांनी, म्हणून मग अनु मोठ्या मोठ्या चपला घालून फिरायची म्हणून त्यांनी आपले छान असे शूज आणलेत, तुम्हाला दाखवते. आणि हे शूज आणलेत बघा, अनुने लगेच त्याचं उद्घाटन केलं, म्हणजे कालच तिनं केलं, कालच गेली बाहेर घालून ती फिरायला लागली. आणि हा बेल्ट आहे तो मागं घालायचा आहे, तिला थोडंसं सैल होतंय त्यामुळे ही अशीच आत्ता घालू शकते, बेल्ट ह्या पुढंच राहतो. थोडंसं सैल असू दे, काय हरकत नाही, सैल असलं तरी पण काय बसतंय नंतर. आणि म्हणजे हे पाठीमागं असं पडू नये म्हणून हे असा बेल्ट आहे, ती असंच आता घालायला लागली. तिनं कालच लगेच घालून फिरून पण बाहेरनं चिखलातनं सगळीकडनं फिरून पण आली घालून. हे असे छान सोड जरासं मस्त असे आहेत बघा. हो काय हा असं करायचं ना, हा असे ती सांगायला लागली बरं का कसे, तिला माहिती आहे.
असं का?
हो असे हा
असं.
असं घालायचं. आता हे पाय. छान मस्त. असं अनुला सगळे गिफ्ट आवडले बरं का. बाहुली आवडली तिला, आणखीन लिहायला असं पाटी आवडते ते आवडलं, पुस्तक आवडलं, शूज तर खूप आवडले तिला. <laughs> आणि लहान मुलांना कसं अशी काय असता वस्तू तर खूपच आवडते, है की नाही? होय. आणि असा छान झाला बरं का आमचा वाढदिवस मस्तपैकी. पावसात सुद्धा खूप पाऊस, दिवसभर सुद्धा बघा पाऊस चालूच होता, अजिबात थांबतच, थोडंसं थांबायचं पण सारखा पाऊस चालू होता. तरी पण वेळात वेळ काढून सगळेजण अनुसाठी वाढदिवसाला आमच्या आले, खूप छान वाटलं, है की नाही अनु? होय, अनुला खूप छान वाटलं बरं का, खरं खूप खुश होती अनु तरी. असा छान झाला कालचा दिवस, मस्त असा गेला आणि वाढदिवस खूप छान पद्धतीने झाला आमचा. तोंडात नाही ते करायचं, तसं घालायचं नाही, शाई आहे ती लागती सगळी इथं. आणि अनु आता एक काढायला शिकले तर आता ह्याच्यावर सारखी ती आपली एक काढायला लागली. होय, एक काढायला लागली ना तू आता? होय का? दाखवणार एक काढून, एक काढून इथं दाखवणार का? काढा, एक काढा. आता नाही काढणार, मुद्दाम करते आहे की नाही, आता काढत नाही तू. काढ की, दाखव की काढून एक. होय, इथं पण एक दोन आहेत बघ. आणि इथं पाठीवर सुद्धा एक ABCD, इथं ABCD असं सगळं आहे. नंतर 1 2 3 4 सगळं असं आहे बघ. इकडं पण तसंच 1 2 आहेत आणि ABCD इकडं पण तसंच आहे. चल, काढत नाही ती एक, राहू दे मग. नाही ना काढत तू, ऐकत नाही ना तू. तिथं त्याला नाही काढायचं, खडू नाही काढायचं इथं. खडू आहेत की, खडू कुठं ठेवले तू? आण खडू.
भांडी पण एवढी घासली. दुपारी खूप पाऊस होता, नंतर मी 4-5 वाजता मग ही भांडी सगळी घासली. गप्पानू निसळायला आत ठेवलेत, बाहेर अजून पावसात भिजतेत ना, आतच ठेवले आणून. आज बघा भाजी काय जास्त भरले नव्हतं बाजार, का तर 2-3 दिवस झाला आता लगातार पाऊसच चालू आहे ना, त्यामुळे जास्त आज आणि जायला पण पावसामुळे ना वेळ झाला. पाऊस चालू असल्यामुळे उशिरा त्यांनी गेले तर जास्त भाजी नाहीच मिळाली. फ्लॉवर, कोथिंबीर आणि खारी आणली आणि शिमला मिरची, बटाटे एवढंच आज आणले. असू दे, परत पण कसं आहे भाजी इथं मिळते, त्यामुळे एवढं काय जरी नाही जास्त काही मिळालं तरी काय एवढं नाही वाटत. मग असं काय करणार, पावसामुळं लोक जास्त आणलेलीच नव्हती काय की, आणि त्यामुळे मी पण आज गेले नव्हते. तर आता चहा ठेवायचा आहे. पावसामुळे बघ की कशी झाली कोथिंबीर, कुजल्यासारखं झालं. आणि खरबूज आणले, एक बटाटे आणले. चला आता भाजी आज काही जास्त नाही आहे, निवडायचं पण काही जास्त नाही आहे, सगळं भरून ठेवते आता मी आणि चहा ठेवते आता. ए अक्षू, तर ठेवलाय चहा तनून.
कोण पिणार आहे चहा?
मी.
तू? आणि काय खाणार चहा सोबत? खारी. कशाला? कुणा कुणाला द्यायची? होय, कुणा कुणाला द्यायची सांग?
<laughs> मारायला
कोण कोण खाणार?
कोण कोण खाणार आहे चहा खारी सांग. <laughs> चहा खारी कोण कोण खाणार आहे? तसं करतेच का दीदीला? हा सांग.
लाडाची.
चहा खारी कोण खाणार आहे?
कोण कोण खायचं सांग. अक्षुला द्यायची का? आणि बाबाला? आईला? मला? तुला? मग अक्षुला द्यायची नाही होय? का? तुला नको की? तुला देऊया? नको. तुला नको चहा आहे ना, तू बाक्का आहे, बाक्क्याने चहा प्यायचं नसतं हा ना. बारक्याने काय प्यायचं असतंय? दूध ना? दूध द्यायचं तुला? होय, दूध खारी खायची. हा का चहा खारी खाणार?
दूध खारी का चहा खारी? काय खाणार?
चला आता चहा पिऊया, आहे की नाही?
ओक अगं.
पडेल खाली ते, अंग टाकून देते. तो
ओक मार खाशील अनु.
तर बेसन पिठाच्या पोळ्या केलेल्या आहेत.
काय होतंय?
आणि अक्षी तर बसली किचन कट्ट्यावर है ना. बेसन पिठाची पोळी केली आहे आणि कुकर अजून गरम आहे त्यामुळं दाखवता येत नाही. खिचडी केली आहे मूग डाळ घालून मस्त अशी. तर संध्याकाळ वेळची म्हणलं आता जाऊ दे, काय तर जास्त हेवी नको. येते काय तुला पलटायला? गॅस एकदम बारीक आहे, मोठा कर थोडा गॅस. खालनं भाजले नाही त्यामुळे नीट.
मिरची लागली.
इथं तनु आणि अनु गरमागरम पोळ्या खायला लागलेत आहे ना? होय.
बरं.
आणि अनु तिकडं अजून केवढा पसारा केलाय.
का?
खावा. हो का, कुकरला मूग डाळीची खिचडी केली आहे. डाळ, लसूण, जिरे, मिरची असं घालून मस्त अशी. आणि बेसन पिठाची पोळी खाल्ली, तिखट लागायला लागले, मिरची लागली जरा. आता मस्त असं जेवण करून घेतो आम्ही. लॅपटॉपवर पिक्चर लावलाय. हा, आता पिक्चरची सुरुवात झाली. तर आता पिक्चर बघत बघत आम्ही जेवण करून घेतो. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. अनु म्हणणार आहे धन्यवाद. हा.
हा म्हण.